हॅलो एव्हरीवन, आम्ही आता मामाकडे जायला निघालो आहोत. ती पण आहेत आपल्यासोबत. काकी चालल्यात. काकी बाय. पप्पा आले आहेत. पप्पा, केळीचं पान कशाला?
उद्या मोदकाला लागतं ना, मग चांगले मोदक येतात त्याच्यावर. आमच्या पतपेढीमध्ये खूप झाडं आहेत फ्रीमध्ये, मग दोन मोदक मला येतात त्या खायला.
इथे काकी.
ही पूजाची पोरगी प्रिशा आज येत नाही आमच्याकडे.
काकी, काकी, झाली का गणपतीची तयारी सर्व? झाली नाही अजून. आम्ही आता अजून पण डेकोरेशन करतोय. हे बघा काकी पण. झाली कामं?
वहिनी या.
उद्या या आता. बघा प्रिशा, प्रिशा ये.
पूजा.
प्रिशा हाय. मम्मी वाल सोलायला बसली आहे. मम्मी वाल सोलती. ते अविदादा आणि पप्पा गणपती ठेवत आहेत. बाय प्रिशा. निघालो आहोत आम्ही आता जायला. आता आम्ही मानकोलीला पोहोचलो. ट्रॅफिक पण खूपच आहे. अर्धा तास झाला, अर्धा तासाहून जास्त झाला आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो. आता आपल्यासोबत आहे अविदादा. अविदादाच येतोय सोडायला आम्हाला. आणि गणपती आपला यावेळेस गणपती पेनवरून आलोय आपण. पेनला बघायला गेलो, तिथूनच मूर्ती आणली ना मम्मी यावेळेस? हो, तिथूनच मूर्ती आणली. चाललोय आम्ही. तरी सामान काय नाही आहे आमच्यासोबत, सामान सर्व गेलंय, पाठवून दिलंय अर्ध, तरी अर्धा आहे, आम्ही ते घेऊन चाललोय. आलो आहोत. हाय काव्या, कशी आहे? किती दिवसांनी भेटतेस.
बरी आहे. हो.
सर्व सामान काढतोय. दीदीने सर्व तयारी करून ठेवली. तरी मी आरती करत आहे. मागे मामा उभा आहे. इथे अविदादा आहे. या इथे दक्षित बाबूला घेऊन आले. बाप्पा कुठे? दक्षित बाप्पा, पप्पा सर्व. काय आलास गाव हिंडून? कुठे होतास? गणपती बाप्पा आला कुठे बघितलं का बाप्पा? कुठे होतास? गाव हिंडत होता. आणि मम्मी तुम्ही काय करत आहेत दोघी जणी? बघा बाबा, बाबा
सात का जमातन का उद्या बरोबर.
कसा आहे बाबा? रांगोळ्या काढायच्यात का चुन्याच्या? 11 वाजले आणि आमचं अजून डेकोरेशनचं बघू शकता काम चालूच आहे. मम्मी इथे पोरं बसले. कसं चालू आहे डेकोरेशन? काय आयडिया? म्हणजे एक प्लॅन होता पण तो जरा काही ह्याच्यामुळे हे नाही झालंय. बघू शकता जे हा पोरग्याने काय केलं. रुद्र असा फांदी लावतो कोण? कसं लावतो दाखव.
मी दाखवू असा.
हा, आणि घड्याळात वाजले आहेत 11:30 आणि डेकोरेशनचं काम चालूच आहे अजून पण बघू शकता. इथे सर्व बसले आहेत. इथे बघ मम्मी आहे इथे. 12:30 वाजले आहेत आणि आता आम्ही पाणी पिणार आहोत. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. इथे आहोत, मम्मी आहे इथे. दक्षित पण केळ्या खातोय. मामी, दीदी, काव्या तुझा पण उपवास होता?
नाही.
दक्षित केळा खातोय, मम्मी पण. चला आता आम्ही पाणी पितो. उपवास तर आम्ही उद्याच सोडणार. 12:30 झाले आहेत आणि अजून पण डेकोरेशन चालू आहे.
बघ मला दाखव.
मामा चालला आहे, परत येईल तो डेकोरेशन करायला. आम्हाला कामं देऊन गेलाय. पण पसारा आहेच, काम चालूच आहे आमचं. मम्मी वाटाणे भिजत टाकते सकाळच्याला. बंद झालेला मी अमेझॉनवर जागे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय.
गणपती बाप्पा मोरया.